नमस्कार, मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज नवीन किचनमध्ये नवीन रेसिपी आणि नवीन व्यक्ती करणार आहे. कोण बरं एक व्यक्ती आहे बघूया आपण, तिला बोलवूया. ही सुलभा माझी नणंद आहे.
नमस्ते.
तिचं आपला मुरंबा चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर ती अतिशय सुगरण आहे, खूप छान रेसिपीज करते, गुळाची पोळी छान करते, नंतर माव्याच्या पोळ्या छान करते आणि म्हणजे सुरळी वड्या आज ती करणार आहे. तर सुरळी वड्या आता तिचा हातखंडा आहे, तर ती सुरळी वड्या आज करणार आहे. तर ती कसं करणार आहे सगळी सूत्र आता मी तिच्याकडे सोपवते. तर त्या सांगेल की सुरळी वड्यांना काय काय लागते.
सुरळी वड्या करायला 1 वाटी बेसन म्हणजे 100 ग्रॅम साधारण होतं. त्याच्यानंतर कोथिंबीर, खोबरं, हळद आणि मीठ आणि आंबट ताक आणि पाणी ह्या इन्ग्रेडियंट्स लागतात.
अच्छा, आता हे बेसन जे आहे ते काय करायचं आहे आपल्याला?
आता ते कसं, हे आता आपण एक पातेलं घ्यायचं, त्याच्यात ते बेसन ओतायचं. त्याच्यानंतर जर आंबट ताक असेल खूप तर आपण पाऊण वाटी
हां, म्हणजे हे तू मेजरमेंट घेतलंय बरोबर?
मेजरमेंट
हां
ताक घालायचं.
हां, ताक घालायचं बरोबर.
त्याच्यानंतर
म्हणजे जे तुम्ही मेजरमेंट घ्याल त्याप्रमाणे करायचं बरोबर ना?
हां, त्याप्रमाणे जर आंबट खूप ताक असलं तर पाणी जास्त, ताक कमी, असं जसं ते आपल्याला ह्याच्याप्रमाणे आपण घ्यायचं.
हां हां, बरोबर, चवीप्रमाणे बरोबर आहे. हां,
त्याच्यानंतर आता ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ,
चवीप्रमाणे मीठ बरोबर, हळद,
हळद आणि मग मी हे हँड मिक्सिंग एकत्र करून घेते.
हँड मिक्सिंग म्हणजे
आता आपण हे बेसन आणि हे एकजीव करून घ्यायचं. त्याच्यानंतर खोबरं, कोथिंबीर, त्याच्यात थोडंसं मीठ, साखर आणि हवं असेल तर हिरव्या मिरच्या बारीक करून किंवा मी तिखट घालते कारण त्या मिरच्या दाताखाली येतात म्हणून, आणि ते मिक्स करून हे असं करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे एकजीव झालेलं पीठ कुकरमध्ये आपण भात जसा शिजवतो तसा हा ठेवायचं आणि 3 शिट्ट्या सलग द्यायच्या. 3 शिट्ट्या झाल्यानंतर जेव्हा कुकरची वाफ गेली की मग बाहेर काढून थोडं ढवळून मग आपण सुरळी वड्या थापायच्या.
त्या कशावर थापवणार आहेत आपण?
त्या मी ताटांवर एक पुढे एक मागे असं, आणि ताटांना तेल लावायचं नाही.
अच्छा, लावायचं, हे महत्वाचं आहे बरोबर.
हां, हे महत्त्वाची टीप आहे की तेल लावायचं नाही.
हां
आणि मग त्याच्यावर फोडणी करून ती पसरवायची आणि मग हे कोथिंबीरचं सारण जे आहे ते घालून मग सुरळी वड्या वळायच्या.
बरोबर आहे. हां, आता सुलभा ह्याचं काय करायचं आहे?
आता हे मी हँड मिक्सीनी एकजीव करून घेणार आणि त्याच्यानंतर ह्या कुकरमध्ये ती पातेलं ठेवून त्याच्यावर एक झाकण ठेवून आणि मग 3 शिट्या मी देणार.
हां हां, अच्छा, काय बरोबर आहे.
हां, अच्छा, हे असं आता झालंय ना?
झालंय.
हां.
आता हे मी कुकरमध्ये ठेवते आणि 3 शिट्ट्या देते.
ओके.
आता आपण हे 3 शिट्ट्या देस्तवर तेल त्या सुरळी वड्यांवर टाकायचं असतं. ते आपण फोडणी करून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यात मोहरी टाकायची, पण मोहरी जास्त टाकायची कारण ते त्या सुरळी वड्यांवर ते दिसलं पाहिजे आणि चवीला पण चांगलं लागतं.
हां, छान दिसतं. हां. बरोबर आहे. हां.
तर आता मी मोहरी टाकते.
हां. ते महत्वाचं आहे नाही, मोहरी छान दिसते त्याच्यामध्ये.
हां, छान, आणि चांगली तडतडून द्यायची.
हां.
मग हवा असेल तर आपण हिंग थोडासा टाकला तरी चालेल, म्हणजे आपण सगळ्या ह्याच्यात टाकतो हिंग म्हणून थोडा टाकला.
चालेल, बरोबर. हां, हां. आणि हळद टाकलेलीच आहे आपण.
हळद नाही, हळद टाकलेली कलर येणार आहे.
आणि टाकलेलीच आहे, त्याच्यामुळे तो कलर येणार आहे त्याला, बरोबर. आता आपण फोडणी करतो.
आणि त्या सारणामध्ये कधी कधी लोक लसूण पण घालतात, पण मी कधी घातली नाही आणि मला एवढी आवडत नाही, त्यामुळे मी लसूण हां बाजारात आलं मिरची, आलं नाही पण मिरची लसूण वाटून ते टिक्काच्या ऐवजी तुम्हाला घालता येईल.
अच्छा. बरोबर. हां, आपण व्हेरिएशन तुम्हाला आवडीप्रमाणे करू शकतो, बरोबर. हां, हां, ते बरोबर. हां, बरोबर.
आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी प्रेशर पण बघितलं, ते म्हणजे नाही आहे. आता आपल्याला झाकण उघडता येईल. झाकण उघडून पातेलं बाहेर काढून थोडंसं ढवळून मग वड्या छाप.
थापायला.
मी आता कुकरमधनं हे भांडं काढलं आणि आता हे असं जरा ढवळून घ्यायचं आणि मग ते हे टाकून हाताने किंवा भाताच्या हाताने पसरवायचं.
हां. अच्छा, ढवळून. अच्छा, हां, हां.
जरा गार झाल्यावर आपल्याला हाताने पण करता येतं.
हे शिजल्यामुळे छान चकचकीत झाले नाही, ग्लेज आली त्याला, मस्त.
हां हां हां. आता मी ह्याच्यावर टाकते.
हां.
मी ताटावर म्हटलं होतं, पण हल्ली ह्याच्यावर पटकन होतात आणि ताटं करायची म्हणजे 3-4 ताटं तरी लागतात, त्यामुळे हे सोपं पडतं
हो ना. <chuckles> हे सोपं झालंय. हां.
आणि पातळ पण होऊ शकतात मग.
हां, छान पसरते, मस्त पसरते.
हां,
हळू गरम असतं नाही?
गरम असतं हात.
हां.
आपण ह्याचे लाडू करतो ना संक्रांतीला, तिळाचे, त्याच्या हां.
हो, त्यांनी कसं भाजतं तशीच परीक्षा आहे, पण छान होत आहे, मस्त.
आता हे म्हणजे थोडं थंड करून कापायचं आहे का आत्ताच कापायचं?
नाही, आता हे याला आपण सुरीने हे करून ठेवायचं आणि मग
हां हां, छान पसरून ठेवलंय सुलभाने, छान पातळ झालंय. आता मी उभे हे काप करून घेते, मग वड्या वळायच्या कशा ते सुलभा सांगेल. हे असे उभे काप करायचे, आपल्याला जेवढी लांब पाहिजे ना सरळ वडी त्याप्रमाणे करायचे. ते कापून घेते,
आता हे आपण असं थापून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावर शंकरपाळ्यांना करतो तसं उभ्या रेषा मारून घेतल्या.
उभ्या उभ्या कापायच्या. हां,
आता ही जी फोडणी केली आहे ती त्याच्यावर टाकायची, पसरवून घ्यायची.
पसरून घ्यायची दोन. हां
आणि हे जे आहे हे फार गरम असतं, त्यामुळे मी भाताच्या हाताने ते पसरवलं आणि मग हे केलं, मग हाताने केलं.
हां हां, नंतर हां थोडंसं गार झालं की हाताने.
हां, कारण नाहीतर हात भाजतात, आता ते सहन होत नाहीत आपल्याला.
आता हे हो बरोबर आहे.
आणि पूर्वी हे बेसन सगळं मिक्स केल्यावर गॅसवर करून ढवळून हे करायचे, मग ते थोडं थोडं बघायला लागायचं की झालंय की नाही झालं.
हां, म्हणजे कढईमध्ये वगैरे. हां हो हां, ही फारच छान सोपी पद्धत.
आता ह्या कुकरमुळे हे इझी.
हां, मी असा एक व्हिडिओ केलेला आहे, पण हिची जी पद्धत आहे ना खूपच सोपी आहे आणि सरळ आहे, म्हणून तिला मी म्हटलं होतं. मी ते ती म्हणाली ना पिठलं करून करतात, तशा मी आधी केल्या होत्या, पण ही खूप छान पद्धत आहे.
आता आपण हे पसरवलं, ह्याच्यावर हे जे सारण केलंय ते घालायचं.
हां हां
कुणाला जर लिंबू आवडत असेल तर या सारणामध्ये लिंबू पण घालून,
हां, घालू शकता, बरोबर. पण ह्याच्यात ताक आहे म्हणजे नाही घातलं तरी चव येणार आहे, बरोबर ना?
हां, जे आपल्याला घालायचं असेल ते घालतो.
ते घालू शकता.
अर्थात बाजारात मिळतात त्याच्यात हे खोबरं बिबरं काही घातलेलं नसतं पण हां.
हो बरोबर आहे. हे जास्त छान म्हणजे आपल्याला चविष्ट जास्त आहे.
आणि गुजराती लोक ह्याच्यात तीळ घालतात, पण फोडणी, पण मी नाही घातले.
हां, फोडणीत ना, फोडणीत. हां, आपण घालू शकतो हवं तर, बरोबर ना, त्याप्रमाणे.
जे काय आपल्याला आवडत असेल ते घालायचं,
आता मुख्य म्हणजे वड्या वळायच्या ते महत्वाचं आहे, बरोबर ना?
वळायच्या. आणि हां, आता मी एक वडी वळून दाखवते,
हां,
दिसते का?
थोडंसं आधी सोडवून घ्यायचं ना सुलभा.
हां, थोडंसं हे करून घ्यायचं,
हां, या मस्त वळल्या जात आहेत. हां, बघा कसं छान. हेच तर याच्यामध्ये कौशल्य आहे नाही का. अच्छा, हां, मस्त झालंय.
अशी येईल. पण कशात ठेवू प्लेट.
हां, प्लेट आहे.
अलका, हे बघ, ह्या आता अशा झालेल्या आहेत.
हां, मस्त दिसतात एकदम.
आता ह्या सर्व करायच्या आधी थोडंसं कोथिंबीर आणि मोहरी, आपलं फोडणी हे टाकून द्या, गार्निशिंग करायचं आणि मग तू सर्व करू शकते.
फोडणी फोडणी सर्व. ओके.
आज कित्येक दिवस तू सांगत होतीस की मला पाहिजे, करून दाखव, त्यामुळे मी करून दाखवले आहेत.
<laughs> अगदी अगदी.
आता सगळ्यांना आवडत आहेत की नाही ते तू बघ आणि तू पण करून बघ एकदा घरी.
नाही नाही नाही, काय सुंदरच दिसत आहे, प्रश्नच नाही. नक्की नक्की. <laughs> आता अशाच पॅटर्ननी करायचं आहे.
हां, आता हे मी तुला प्रेझेंट करते.
हो.
तू इथे ठाण्यामध्ये आलीस आणि माझी भावजाई असली तरी आम्ही दोघी मैत्रिणीसारखे आहोत, त्यामुळे हे तुला मी करते.
<laughs> मस्त मस्त. नक्की नक्की. आता मी नक्की हे करून.
आणि माझ्या भावाला देऊन बघ त्याला कसं आवडतंय की नाही, कारण त्याची पण मेहनत खूप आहे रेकॉर्डिंग करायचं म्हणजे.
हो. <laughs> नक्कीच नक्की. हो. <laughs> बघा कसे छान झाले ना. आता हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल शेवटपर्यंत. आवडलाय का तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.